कसं उतरायचं त्याचा सोपा मार्ग बुद्धांनी लक्षात आणून दिलेला आहे. तोही काय कुठून बाहेर आणून बाहेरून आणायचा नाही, आपल्या जवळच आहे. तो म्हणजे आपला श्वास. आपला श्वास म्हणजे हे शरीर जे श्वास आत घेतं, शरीर कसं श्वास आत घेतं, श्वास बाहेरून आत येत नाही. श्वास बाहेरून आत येतो का? नाही, आतून आत घेतला जातो. श्वास आतून आत घेतला जातो भात्यासारखा, म्हणून आतमध्ये काहीतरी ओढल्यासारखं वाटतंय, पोट फुगतं, छाती फुगते, पाठ, हा जो भाग आहे धडाचा, हा भात्यासारखा आकुंचन प्रसरण पावतो आणि म्हणून हवा पोकळी निर्माण झाल्यामुळे हवा आत येते. श्वास बाहेरून आत येतच नाही, आतून आत घेतला जातो. तर हे कशासाठी बघायचं? कायेमध्ये उतरण्यासाठी. कारण कायेमध्ये चित्त आहे, मन आहे. मन हा प्रॉब्लेम आहे, मन हा प्रश्न आहे. मन चिंता करतं, मन भयात आहे, मन मन स्वस्थ नाही, स्थिर नाही, शांत नाही. तर त्या मनापर्यंत पोहोचण्यासाठी, जे मन या कायेमध्ये आहे त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला श्वासाचा उपयोग करून घेता आला पाहिजे. आपल्याला श्वासाचं ध्यान शिकवल्यामुळे त्या श्वासाचा उपयोग काया जागृतीसाठी होत नाही, त्या श्वासाचा उपयोग आपण ध्यानासाठी करतो, त्याच्यामध्ये मन गुंतवतो, ते तिकडंच राहतं, मन जागृत होत नाही. आणि कालांतराने परत निराशा येते का मला ध्यान कसं लागत नाही, मला सापडत कसं नाही. तुम्ही त्या मुद्द्यापर्यंत पोहोचले, त्या काट्यापर्यंत पोहोचलेच नाही, त्यामुळे तर काट ती सल तशीच राहते. त्या काट्यापर्यंत पोहोचता आलं, शरीरात त्या मनापर्यंत पोहोचता आलं पाहिजे. तुम्ही त्या मनालाच दुसरं काम देताय, त्याला ध्यान म्हणतात. म्हणून ते मन जसं देवाचं ध्यान करतं तसं ते श्वासाचं ध्यान करतं किंवा आणखीन काही विषय असतात. आणि बुद्धी शेकडो विषय निर्माण करते, हजारो विषय निर्माण करते आणि ते ती म्हणते हे असं कर, किंवा कोणीतरी सांगतो असं कर. त्यामुळे माणूस स्वतःकडे येत नाही, माणूस त्या विषयामध्ये गुंतून जातो, विषयामध्ये हरवतो, आयुष्यभर हरवतो, पिढ्यानं पिढ्या लोक हरवतात पण सापडत नाही. बुद्धाच्या काळामध्ये पटकन सापडायचं का? ते थेट मार्ग सांगायचे, सोपा मार्ग, जागेवर आणि काही वेळातच. आता आपल्याला माहिती आहे किसा गौतमीची घटना. किसा गौतमीची एकुलतं एक मूल मेलंय, माहिती आहे ना? किसा गौतमीची बुद्धाच्या काळातली घटना ऐकली असेल का? तिचं एकुलतं एक मूल मेलं आणि तिला काय करावं ते कळत नव्हतं. म्हणजे ती वेडी झाली अक्षरशः. एकुलतं एक मूल मेलं, तिचा आधार तुटला.
तर तिला वाटलं हिला कोणतरी जिवंत करील मुलाला. मग तिला ती वेडीपेची झाली आणि काय करावं सुधरेना. मग कोणीतरी तिला सांगतं की जा बुद्धांना जाऊन भेट म्हणे, ते जिवंत करू शकतात असं कोणीतरी सांगतं तिला, त्यांना सगळं कळतं म्हणे. बुद्धांनी काय केलं, काय सांगितलं असेल आपल्याला माहिती नाही, ते ते ग्रंथात भलतंच आलंय. काय सांगितलं असेल का तिनं ती ते मृतदेह जो आहे तो तिनं काही वेळानंतर एक तासाने म्हणा, दोन तासाने म्हणा, तीन तासाने म्हणा, तर स्वतः सोडून दिला तिने. काय सांगितलं असेल तिला, जे काय सांगितलं असेल ते आपल्या शब्दात आपण म्हणू की ते जे तो जो मृत्यू आहे, मरण आहे, हे मरण हा जीवनाचा धर्म आहे, जीवनाचा गुणधर्म आहे. तो कोणीही वाचत नसतो. आपण सगळे पण त्याच मार्गावर आहोत. कोणीही मृत्यूपासून वाचू शकत नाही. पण हे जो लक्षात घेतो तो मरणातन जीवनातन मला मरण नको असं म्हणणारच नाही. जे सत्य आहे ते सत्य जो स्वीकारतो त्याला मरणाचं भय नाही राहत. पण जो म्हणतो नको नको नको, मला ते नको, मरण नको, आणि तर मरण तर आल्याशिवाय राहणार नाही, तो जो घाबरतो, नको म्हणतो, जो सत्य स्वीकारत नाही त्याला मरणाचं जास्त भय वाटतं. कारण त्याची अपेक्षा असते. आपण मगाशी पाहिलं, अपेक्षा हे दुःखाचं यातनाचं कारण आहे. तर ती अपेक्षा जी आहे, ती अपेक्षा जी आशा जी आहे की त्याला वाटतं की जीवनातला ह्या कायेतला या शरीरातला जिवंतपणा, ह्या जीवनातला जो जीव आहे, शरीरातला जीव आहे, हा निरंतर असाच राहावा. पण हा याला आप आपण निर्माण केलेला नाही, हा निसर्गाचा निसर्गाचा परिणाम आहे. निसर्गानुसार आपण जन्माला आलो, निसर्गानुसार मृत्यू होणार आहे. जन्म आणि मृत्यूपर्य जन्म आणि मृत्यूपर्यंत जो मधला काळ आहे त्याला आपण जगणं म्हणतो, जीवन म्हणतो. तर बुद्धानं त्या किसा गौतमीला कोणत्या भाषेत सांगितलं असेल माहिती नाही. तिला ती जाग येते, सतीमध्ये येते, ती जागृत होते, त्याला मृत्यू समजतो, ती ती बॉडी सोडून देते, ते शरीर सोडून देते बाळाचं. अंगुलीमालाचं तसंच उदाहरण आहे. त्याला जागं करतात ते, तर तलवार टाकून देतो जागेवर. तर जागृतीचा सतीचा हा एवढा मोठा परिणाम आहे. आपल्या आपल्याही जे काही जीवनात ते प्रश्न आहेत ते ह्याच पद्धतीने सुटणार आहेत. बाबासाहेबांनी जे काम करायला सांगितलेलं आहे, जागृतीचा अग्नी तेवत ठेवा, जागृतीचा विस्तव विझू देता कामा नये, आपले सगळे प्रश्न त्याने सुटणार आहेत. आता हा नवा प्रकाश आपल्याला लक्षात घेतला पाहिजे.
हे विसरलं म्हणजे माणसं विसरली ती, म्हणजे बौद्ध गुरु पण विसरलेत, भिक्षू मंडळी पण आता ते जे सांगायला पाहिजे ते सांगत नाही, ते फक्त उपासक पाहतात आपल्याला पोचणारे. भिक्षू काय करतात, आपल्याला पोचणारे उपासक शो उपासक शोधतात आणि तेच उपदेश देतात. दानम ददंतु सद्धाय, दान करा. भिक्खू संघ म्हणजेच संघ, भिक्खू म्हणजेच बुद्ध, भिक्खू म्हणजेच धम्म. आणि आपण ते वेड्यासारखं मानतो. बाबासाहेबां बाबासाहेब भिक्षू संघाला शरण गेले नाहीत. चौदा ऑक्टोबरची घटना.
हं.
चंद्रमणीकडून स्वतः दीक्षा घेतली, पण उपस्थित पाच लाख लोकांना बाबासाहेबांनी स्वतः दीक्षा दिली, चंद्रमणींना द्यायला सांगितली नाही.
दरेकाने दरेकाने दरेकाला.
का? हां हां आणि नंतर म्हटले दरेकाने दरेकाला दीक्षा देण्याचा अधिकार आहे असं मी जाहीर करतो. असं का सांगितलं? भिक्खू संघ बुद्धाचं कामच करत नाही, मग त्या भिक्खूंना काय शरण, कसं काय शरण जाणार आपण? आपण त्यांचा आदर ठेवू, त्यांच्याकडचं ज्ञान, त्यांनी जे ते काय जेवढं काही त्यांच्याकडे ज्ञान आहे ते आपण मान्य करू, पण ते दुःखमुक्तीचं निब्बाणाचं असं काही हे सांगतच नाही. ते जो बुद्धाचा जो मूळ मार्ग आहे, जो उद्देश आहे बुद्ध धर्माचा, ते ते सांगतच नाही. ते भलतीकडेच कर्मकांडामध्ये गुंतवून ठेवतात. बुद्धाने स्वतःला स्वतः सांगितलं की मला शरण येऊ नका, मला नका शरण येऊ, अत्त शरण, अत्तही अत्तनो नाथो, आपण आपले स्वामी व्हा, म्हणजे स्वतःला शरण, म्हणजे स्वतःला शोधा, स्वतःमध्ये उतरा, मनाचं भान येऊ द्या, शरीराचं भान येऊ द्या, कृतीचं भान येऊ द्या, विकृतीचं भान येऊ द्या, वर्तन कळू द्या स्वतःचं, चित्त काय, मन काय, विचार काय, भावना काय, वाणी काय, कृती काय, हे कळाल्यावर शिलाचरणाला सुरुवात होते. शिलाचरण आधी कधीच येऊ शकत नाही. माझं मला कळतच नाही ना, मी चांगला वाग चांगला विचार आहे माझ्यात का वाईट विचार आहे, हेच जर मला कळत नाही तर मी शिलाचरण कसं काय करणार? आपण वर्षानुवर्ष म्हणतो पाणातिपाता विदा वीरमणी, अदिनदाना वीरमणी, म्हणून आपण हिंसाचारातून बाहेर पडलो का? चोरीतून बाहेर पडलो का? खोटं बोलण्यातून, व्यभिचारातून बाहेर पडलो का? दारू पिऊन दारू पिऊन लोक म्हणतात सुरा मेरे म्हणजे पमाद ठाणा वीरमणी, दारू पिऊन म्हणतात.
दारू.
आणि म्हणण्याने माणूस त्याच्यातून मोकळा होतो का? नाही. मनाला समज आली पाहिजे, ते जागृत पाहिजे. स्वतः जेव्हा आपण जागृत होऊ, हे मन जागृत होईल, चित्त जागृत होईल, ही काया जागृत होईल, देहभान येईल.
तेव्हा आपलं बौद्ध धर्माचं आचरण सुरू होतं. म्हणजे जो जागृत आहे तोच बौद्ध आहे, जो सतीमध्ये आहे तोच बौद्ध आहे. बुद्धं शरणं गच्छामी म्हणजे जागृतीला शरण जाणं आहे आणि ती जागृती आपल्यामध्ये आहे. बुद्धांनी पण म्हटले प्रत्येकात बुद्ध आहे, बुद्धत्वाचा गुण आहे. म्हणजे काय, प्रत्येकामध्ये जागृती आहे. तर ते आपल्याला काम करायचं आहे. आपण या ठिकाणी थांबूया.